तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. साखर दे थोडी आहे खायला मला.
गुळ खावे हो, साखरेपेक्षा गुळ खावे.
गुळ खावा ना थोडं, जे बगर खाल्ली ना थोडीशी.
म्हणते ती की साखरेत कॅलरीज भरपूर असते त्या.
तरी मी लय कमी केली आता.
कमी केली.
नाही, तुम्ही पूर्णच बंद करा.
पूर्णाचा पूर्ण थोडं तर पाहिजे किंवा.
आणि मी गेलोय आईवर. गोड खायची सवय मला आईची लागलेली.
<laughs> नाही आई, खरंच तुम्ही चहा सुद्धा गुळाचा पेत जावा. कोरा पेताय का नाही, मग गुळाचाच प्यायचा.
हम्म.
गुळाचा चहा कोरा चांगला.
आता गुळाचाच करेन उद्यापासून.
हा,
काय होतंय, सकाळच्या गडबडीत साखरेचीच भरणी हातात येते.
पण साखरेच्या बरणीपेक्षा गुळाची सुद्धा बरणी आहे, ती काही नाही.
तिथं आहे, सगळं आहे, पण काय होतंय, लक्षातच येत नाही की आता आपण गुळाचा चहा करून प्यावा. ती सवयच लागलेली.
सवय लागली मेंदूला साखर पाहिजे, साखर.
मेंदूला सवय लागली साखरची
आता ह्या
साखर.
लागते.
बरणीत ना साखर काढायची बंद करा, म्हणजे लक्षात येईल.
आता ही भरणी कुठं लपवून ठेवावी लागेल कुठंतरी.
लपवून ठेवले तर डब्याला हात जातोय बघा तुम्ही. <laughs> मनाला सवय लावा गुळाचा चहा करायचा.
आता गुळाचाच करते सकाळच्या, खरंच करते गुळाचा.
आणि असं सुद्धा आता तिखट भाजी झाली म्हणून तुम्ही खाल्ली का नाही साखर, तसं गुळाचा खडा खायचा, ते चांगलं.
नाही तर आणली होती बरं नाही.
ज्यांना ज्यांना वजन कमी करायचं त्यांनी साखर बंद करा बरं का, वजन ॲटोमॅटिक कमी होणार, ॲटोमॅटिक.
हा, होते होते होते. मी साखर खात नाही म्हणून माझं वजन वाढत नाही, माहितीये का?
हा बरं, कितीतरी बायका गोड अजिबात गोड खात नाही, तरी सुद्धा त्या अशा झाल्या त्या कसं काय बरं सांग.
कोण म्हणतं साखर खाऊन खाऊन त्यांनी बँक बॅलन्स जमा केलेला असतो.
आधी खाल्लेली असते आई. हा, बँक बॅलन्स जमा झालेला आहे, ती म्हणतात तसं खरं आहे.
हां,
लय ठिकाणी बघते की काय ना, अजिबात गुळ मठाला हात लावत नाही त्या, चहा सुद्धा खूप काय पेत नाही त्या,
हम्म.
ती परत झालं काय,
तरी पण ह्या अशा असते त्या, कसं काय बरं?
एकदा तुमची बँक भरल्यावर परत खाली कशी व्हायची, खर्चच करायचा नाही म्हणल्यावर. हा,
तसं असतं काय?
नाही, गुळच खात जावा, गुळाचा चहा पीत जा.
अजिबातच गोड खाऊ नको, बक्की कशी लगेच वजन कमी होते.
नाही,
अजिबातच शरीरात गोडच जाऊन द्यायचं नाही.
साखर कमी झाली पण आईची 8-15 दिवसात बरं का, नाही तर लय गोड खात येतात.
इथं आल्यापासून फक्त चहा औषध बी चालू केले, लय लक्ष देत नाही मी त्याच्याकडे, साखरेकडून त्याच्याकडे गुळमाटाकडे, कारण औषध चालू आहे.
आता दूध खायचं म्हणलं ना तर बिना साखरेचं दूध चाललंय बरं का आता, नाहीतर मग लय <laughs>
बिना साखरेचा दूध खाते मी. मी घेतच नाही साखर दुधात, साखर दुधात घेतच नाही.
प्रत्येकाची ओरिजिनल चव घ्यायला शिका. मी सुद्धा दुधात साखर टाकूनच प्यायचो पहिलं,
हम्म. हा.
हा,
पण आता आता नुसतं दूध पितोय, दुधाची चव कशी आहे.
नाही तुम्ही असं पण दूध प्यायचं, असं काही नाही. गरम असली की साखर टाकायचं आणि
हम्म.
आता बंद केलं सगळं.
धार उष्ण दूध पण प्यायचं.
आता उगं मला खाऊ वाटली म्हणून ते पुढं दिसले म्हणून मी खाल्ली.
नाही, ह्यांची साखर मात्र लय कमी केली आहे, खात नाही तर लय.
मी पण केली कमी लय, औषध चालू झाल्यापासून तर लय कमी केली, नाही तर लय खात होती मी गोड माठ. गोड खाल्ल्याशिवाय
साखर बंद करा, सगळ्यांसाठी सूचना, साखर बंद करा.
मी तर काय म्हणते माहितीये का, ऐका,
वजन कमी करायचं, ज्यांना सांधे दुखते ते त्यांनी सुद्धा साखर बंद करा. हां हां,
मी तर काय म्हणते माहितीये का, आपण जगाला सांगण्यापेक्षा आपण घरात अन्नच बंद करूया, म्हणजे हा.
साखर होय.
<laughs> थोडं टेन्शन आलं आईच्या चेहऱ्यावर.
घरात नाही आणून कसं जमायचं?
घरात नाही आणून कसं जमायचं?
थोडी तरी लागते.
तुला गुलाबजाम तर पहिलं लागतं ते.
मला
हं.
नाही बाबा, मी नाही गुलाबजामुन खात.
हिला हिला हा.
मला म्हणतात पटला असं बोला हो, पटला असं बोला.
काय गुलाबजाम कोण करतं घरामध्ये?
मी करते पण मी खाती का लई त्याचा विचार करा आणि मग बोला.
हं.
खात्यात बा, फक्त बापू गुलाबजामुन लई खातो, बाकी कोणी खात नाही.
मी बी नाही खात आहे.
आम्ही खातो की एक दोन एक दोन, आम्ही नाही म्हणत नाही, पण लय कोण खात?
आपल्याला नाही आवडत.
आम्ही नाही खात लय.
बाप्याला लई लागते तो.
करायचे ते आता. <laughs> पण कोण करायचं? तुम्ही करता?
काय करू की काय झालं?
खरं?
करू.
The next day.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं हे यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि आता गाय बांधायला न्यायचं, पण त्याच्या आधी जरा चिंगीला धुवायची आपली पाठीमागची बाजू. गायींची तेवढीच काळजी घ्यावी लागते, नाहीतर माश्या हसड्या घालते ते. थांब जरा, तुला जमायचं नाही, थांब थांब थांब. माश्या हसड्या घालते ते आणि किडं पडते ते. त्याच्यामुळं काय करायचं, शक्यतो धुवून काढायचं. खोबरेल तेल, एरंडेल तेल, मोहरीचं तेल तुम्ही जर लावलं, गोड तेल हे खाण्यात जे वापरतो ते कुठलंही तेल, तर माश्या बसत नाही त्या तिथं. फक्त एकच आहे की पाठीमागची बाजू अशी झालेली असते घाण, तर ती धुवून काढावं आता. तर गाई घेऊन चाललो आहे आपण खाली बांधायला, आणि जे शेतात बांधणार आहे त्या शेतामध्येच आज रोटावेटर चालवायचं आहे आपल्याला, कारण की लय तण झाले आणि वापसा झाला आहे चांगला. आता चांगला म्हणजे एवढा बी चांगला नाही, पण वापशीची वाट बघून आपल्याला जमणार नाही, कारण पाऊस जर परत पडला तर रान आपलं पडीक पडणार आहे. त्याच्यामुळं चल पुढं, चल चल पुढं. तर चिंगीला स्वच्छ केलं, तिला एरंडेल तेल लावलं, माशाही बसत नाही त्या. माशीने जर का हसाडी घातली तर किडं पडते. तर किडं जर पडलं तर मग लय अवघड आहे. एक तर मेडिकलमध्ये स्प्रे मिळतो, नाहीतर मग टर्पेन तेल एक भेटतं. टर्पेन तेल जरी थोडं थोडं कापसाने लावलं तर किडं मरून जाते. तर डॉक्टरांच्या सल्ल्याने केलं तर अतिशय उत्तम. इथं गायींना भरपूर चरायला आहे, तर एवढ्यात त्यांची पोटं भरतेले. ही रान पण नीट करायचं आहे आपल्याला इकडचं, आणि ह्याच्या वरचं एक ती पण रान नीट करायचं तिकडचं, रोटावेटर मारून घ्यायचे. तर आधी घरी जाऊन जेवण करू, भूक लागली आता मला सकाळ सकाळ. आणि जेवण करून मग ट्रॅक्टर आपला चालू करू. तोपर्यंत चिंगी आणि म्हातारे काय त्यांची पोटं भरते ती. परत एकदा अजून ह्यांची जागा बदलू आपण.
गहू काढायचे तर आपल्याला ह्याच्यातलं. मुंग्या झाल्या त्या काय लाल?
नाही, सुरुवातीला बसल्या होत्या तोंडाला नाही ते.
हम्म. आपल्याला मागं कमेंट येत होतं पावसाळ्यात पण तुम्ही असं बाहेरच ठेवता का, तर हे पावसाळ्यात बाहेर राहण्यासाठीच कणगे घेतलेले आहेत, आहे का नाही हो? म्हणजे किड होत नाही तर उन्हात ही टाक्या असल्या म्हणजे. काढा की का हो? ती थोडंसं ओलं होतं दोन चार दाणं. ताच पाटी भरून काढा म्हणजे एक दळण होते.
पाहिलीची आहे का पाटी?
असल. अवघड वेळ आली आहे का नाही हो?
का ग?
सगळी कामं करावं लागायला लागली तुम्हाला.
काय नाही मग का मी केली नाही ते असं म्हणायचं का तुला?
<laughs> दळण ही कधी केलं हो? हा, दळण ही कधी केलं?
हा, दळण नाही मी कधी केलं.
मग केली नाही ती का, असं कसं काय म्हणता मग?
आता दळण मी करणार आहे का आई करणार आहे?
मला वाटलं तुम्हीच करणार आहे.
नाही ना, आई करणार दळण. दळून आणायचं माझ्याकडे. बस बस की.
थोडं पडणार म्हणून तर पोतं टाकलंय ते, का पडलं तर काय अडचण नाही. हां, असं पॅक करायचं. आणि आपली वरी असल्यामुळे आपण त्याला लॉक नाही तर रशीन बांधून ठेवायचं का नाही हो?
त्याला कुलूप बी असतं.
कुलूप, हां तीच की कुलूप पण लावा इथं. ही अशा वायर घेतली आपली लाईटची तुकडा आणि त्यांना पिळा मारून आवळून असेल.
पाहिली बरं असेल की.
त्याच्यावरचं पण घेता का? चला झालं गव्हाचं दळण काढून, आता ज्वारीचं काढायचं. आणि आबाळ बघा कसं दाटून आलंय नुसतं, काळूभोर आबाळ आलंय. पाऊस म्हणावा असा नाही आमच्याकडं, पण रोज शिपशिप शिपशिप येते फक्त.
तर आमच्या क्षितिजने ह्याचं नाव सोम्यात ठेवलं आहे, कारण की आमचा क्षितिज बारका होता तेव्हा त्यांनी एका खोंडाचं नाव सोम्या ठेवलं होतं आणि त्याला सोम्याचं नाव आवडतं. सोम्या म्हणलं की जवळ बी येतं आहे. होय सोम्या, याचं नाव आता सोम्यात राहणार. ही लय देखणं खोंड आहे बरं का.
नाव स्वामी आवडते.
हां, त्याला सोम्यात आवडतं ना, सोम्यात आवडतं लय. तर लय देखणं आहे ही सुद्धा खोंड, मस्त आहे. आपण आता ट्रॅक्टरकडे चाललो आहे. खालचं रान आपल्याला आता रोटावेटरने रोटरून घ्यायचं आहे. तुरीमध्ये आपल्या चांगली प्रगती दिसायला लागली. तुरीतली जे चगळ काढलं, गवत काढलं ते राहिले, पण आता एक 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 काम तर आहेच, कामं चालू जाईल आपली.
राहिलंय अजून,
आणि पहिली बैली असायची माझ्याकडे बैल, आता हे ट्रॅक्टर आहे. <laughs> काळ बदलला.
व्हायला वेळ लागत नाही.
हां,
आपलं खालचं रान विहिरीकडलं असं गवत झालंय, याचा वापसा काय एवढा म्हणावा असा नाही, तरी पण मेहनत तर करावीच लागणार आहे. रोटावेटर मारायचं झालोय आता रानात. गवत म्हणचाल तर बघा, असं वाटतं ही गवत उन्हाळ्यात का नाही आलं. शेजन एक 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 गवत काढून गुरांना नेलं असतं. होतंय का? डबल करावं लागेल, डबल डबल करावं लागेल मेहनत
काय डबल करावं लागेल, टिबल करावं लागेल.
3 वेळा ना.
दोनदा दोनदा केले की होत आहे.
हा
परत अजून एकदा चांगलं फिरवायचं म्हणजे ना रान निर्मळ होते. मग ज्वारी नाही तर काहीतरी पेरायचं, गहू होई काय.
हा बरोबर आहे. गवत लय झालं हो. गवत लय आलं, रानाचा वापसाच होत नव्हता, काय करणार.
पाणी न्यायला आलती घरी मी. केवढा मोठा पक्षी आहे इकडं, पान कोंबडा का काय काय माहिती, नाव मला माहित नाही. लय मोठाच्या मोठा पक्षी आहे. तिकडे जाऊन बसलाय जरा पलीकडे. त्यांना ताण लागले म्हणून म्हणलं पाणी घेऊन जावं. भरा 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 नुसतं वारं लागतंय, ऊन नाही पण वारं लय.
गायींचं कसं काय?
पाणी पेले इथं आता चारीत दोघे पेले.
पेले का? दोघी पेले ना? आता हे गवत भरपूर असल्यामुळं पोट भरते लगेच.
टाच झाले ते आताच, तरी पण म्हणलं थोडे वेळ थांबते मी इथं, पुन्हा बांधते दोरी या घर.
टाकू बांधून परत. आज ऊन ही पडायला लागले, वारं सुटलंय, आबाळ पुढं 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 चाललंय.
आज आषाढाचा शेवटचा दिवस आहे ना, आज आषाढाचा महिना चालू झालाय वाटायला लागला. वारे इतकं
हा, आषाढ महिन्यात कसं वारं भरा भरा सुटतं, पाऊस पडत नाही. पण यंदा जरा पावसाने मात सांभाळली. पाऊस काय नसला तरी पिकं तरी झोपली चांगली. रिमझिम रिमझिम पडत गेला, गवत हिरवीगार राहिले. आता श्रावण महिन्यात पडेल आमच्या इकडं पाऊस जरा, विहिरींना पाणी फुटायसारखा. नेमका पाऊस आला आणि आपलं रोटरायचं सगळं बंद पडलं. घरी आलो मी ट्रॅक्टर घेऊन, म्हणलं थोडंसं नट त्याची आवळावी रोटावेटरच्या पात्याची, पण पाऊसच आला. म्हणलं आता संपला विषय. वर एवढं आबाळ नाही बरं का, पण एक ढगारा आलाय तरी ही सगळं चिंब चिंब करून टाकेल. या इकडं पाऊस चालू आहे जोरात, ढगांचा गडगडाट. आता आम्ही निघालो गावामध्ये पाणी आणायला. 2 ड्रम घेऊन जायचे, पाणी घेऊन यायचे. आपला सोम्या वाट बघतोय त्याच्या आईची, तिकडंच बांधलंय त्याला. पोट भरलंय तिथं, पण इकडं आणून काय करता, तिकडे काडी काडी तर खात बसल ना. आणि पाऊस चालू झालाय नुकताच, थोडं थांबावं लागतंय का काय काय माहिती.
बघ बरं आजी येते का काय? हा.
धर. चल अजय.
दादा,
हां, हाय तिथं, चल.
जमेल का आपल्याला सगळ्याला दळण ती?
ती दोन पाणी आणली ती तिथे गाडी, तात्यांच्या गाडीवर यावं लागेल. ती दोन कॅन्ड आणली ती ग.
आणली ती वय.
हम्म.
बरं, येत थांब की तात दळण दळून ठेवलंय मी तिथं.
हम्म. हम्म.
आताच आली या.
हम्म.
आणि ती तात्याचं वरण फोडणी देती.
हम्म.
झालं.
हम्म. हो, कुठं ठेवायचं आहे?
मग आता तो हे इकडं पावसात घेते त्याला जरा.
ठेवतो मी.
उन्हाला ऊन बी लागतंय आणि सगळंच होतंय.
हम्म. ते वर नाही ना ठेवायचं?
नाही बाबा, वरी मग तिकडे त्याला दखली दखलीत मी आणलंय इथून.
वर ठेवाय ठेवायचं असेल तर सांग, मी ठेवतो.
हो, उचलत असतं वय ही तुला.
अगं ठेवतो की. बघ.
नग नगा.
अगं बघ. अगं बघ.
नको ये नाही काय गप.
अगं बघ.
हे.
नाही बघ.
नग नग.
आहे उचलते. किती वजन असेल त्यात?
हात लावून बघ बरं एकदा तू.
हां, धर मग हे.
वर नको ठाय, पड बिड राहू दे खाली.
अगं नाही, धर तरी.
नग नग.
हाय दादा.
हे वर ठेवतो मग ते उचलून.
हम्म.
कबर मोडायची काय?
हम्म.
पावसात जरा उन्हाला बी ठेवले.
तात्या तांबू खात जाऊ ना घ्या.
बापू आला काय मळ्यात ना?
हम्म.
पाण्याला आलाय म्हणलंच तरी
पाण्यात आलं.
बरं झालं दादा.
पाणी नाही आता.
हम्म.
मग आईला घेऊन जा.
हां, दोन कॅन्ड आहे, तीन कसे घेऊन जायचं?
नाही जावा.
हां. हम्म.
मग मला ह्याला पटेल कशाला?
हं, मग आम्ही कसं काय?
दोन गाड्या घ्याव्या लागतील मग.
नाही नाही.
तुम्हाला गाडी लागेल की.
दोन गाड्या कशाला?
मग आहो तो त्या दोन कॅन्ड आहे ती.
मी सकाळच्याला एक कॅन घेऊन येईन, ठेवा इथं. हं?
नाही ग. ए आजे, चले.
हे काय वरण फोडणी देऊ एवढं तात्यांचं, थांब.
हा.
वरण फोडणी देऊ दे, झालं त्यांना इथंच केलाय वरण भात हा तात्यांना.
हा, पण चल ये, नाही तर नाही यायचं नाही. पण आता चपाती पाहिजे ते मला.
दळलं का आईनं घरी गिरणी दळती म्हणली गव्हाचं.
मी आलो चिंगीला न्यायला. चिंगी बांधलेली होती आणि त्या गायला रिकामं सोडलं होतं. पण चिंगीला घेतलं मी की लगेच ती गाय पण यायला लागली. आता ह्यांना दोघींना एकमेकाचा आधार आहे फक्त, तिसरी नाहीच. नाहीतर दोघीतने तिघीतने एक जण जर कुठं जर गेली तर दोघी जण किंमत देत नसायच्या का ग?
हा,
चिंगी जरी पळाली तरी तिला तशीच जा म्हणायच्या, तिच्या मागं कोणी देत नव्हतं. पण आता चिंगीला मी घ्यायला लागलो तर ती गायसुद्धा यायला लागली.
ती येते मागे लगेच.
चिंगीला घराची वड लागली वासराची.
बघायची आली का नाही मनाने मागे.
आले ना?
मग लागली वाटायला.
हां, आले आले आले. चला.